Nagpur च्या गणेश टेकडी मंदिर येथे आज श्री अष्टविनायक मित्र मंडळातर्फे अकराशे किलो लाडूचे वितरण करण्यात आले. Nagpur चे प्रसिद्ध असलेले श्री गणेश टेकडी मंदिर येथे श्री गणेश जन्मोत्सव निमित्ताने आज मोठ्या प्रमाणात गणेश भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. या निमित्ताने श्री अष्टविनायक मित्र मंडळातर्फे बाप्पांच्या श्री चरणावर लाडू अर्पण करून गणेश भक्तांमध्ये तब्बल अकराशे किलो लाडूचे प्रसाद वितरण करण्यात आले. हा प्रसाद तयार करण्यासाठी जवळपास दीड महिना कालावधी लागला असल्याची माहिती मंडळांकडून देण्यात आली आहे.
आज आजचा दिवस गणेश चतुर्थी म्हणण्यापेक्षा गणेश जयंतीचा दिवस म्हणणे जास्त संयुक्तिक होईल. पौराणिक कथा आपल्याला माहीतच आहे गणेश जयंतीची. यांची तिथीनुसार माघमध्ये गणेश जयंती करण्यात येते. जशी ती तिळी चतुर्थी आहे, त्याच्यानंतर येणारी जी विनायकी चतुर्थी आहे त्या मुहूर्तावर यांची गणेश जयंती साजरी केली जाते. आज तर कमीत कमी एक दीड लाख तर लोक येणारच आहे. आज गर्दी वाढली, आजकाल श्रद्धा वाढली आहे, त्यामुळे गर्दी वाढली आहे. अकराशे किलोचा लाडू आहे तो आणि इथली काही उत्साही भक्त आहेत त्यांच्याकडून तो प्रोग्राम होता, आम्ही त्यांना सहकार्य दिलं.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधी ज्वेलर्स। पच्चीस साल का शुद्धता का भरोसा। लोंधी ज्वेलर्स, सीताबड़ी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.